Shreeja Karanje विरुद्ध मनीषा करंजे, खटला सुरू.
यांच्यावर आरोप आहे, या मॅडमची शाळा सुरू झाली आहे पण अभ्यासाचा पत्ता नाही, दिवसभर फक्त मस्ती.
आरोप मान्य आहे.
Allegations denied. आरोप अमान्य.
डिफेन्स करा मग.
ह्या मॅडम काय करतात माहिती आहे?
नाही.
माझ्या गुणवाचक विशेषणाला संख्यावाचक विशेषण लावून वाक्याला गंभीर रूप प्राप्त करतात.
हं?
आता या मॅडम काय बोलला? अभ्यासाचा पत्ता नाही पण दिवसभर फक्त मस्ती. ह्या मॅडम दिवसभर हेच विशेषण वापरतात. दिवसभर टीव्ही बघते. हा टीव्ही पाहते मी थोडीफार, पण दिवसभर कोणी टीव्ही पाहतं का?
काय हो? आणि कुठे दिवसभर हे विशेषण वापरतात?
दिवसभर टीव्ही बघते, दिवसभर आराम करते, दिवसभर मस्ती करते, दिवसभर नुसती बडबड करत असते, दिवसभर एकदाही माझं ऐकत नाही.
बस बस, दिवसभर बोललात तरी दिवसभर संपेल असं वाटत नाहीये. मॅडम, अत्याचार आहे हा. ह्या लेकराच्या छोट्या छोट्या गोष्टींना दिवसभर हा शब्द वापरून वाक्य गंभीर करून लोकांच्या मनात त्यांची इमेज डॅमेज करण्याच्या गुन्ह्याला हे कोर्ट तुम्हाला दोषी ठरवत आहे.
ए
हम्म.
सॉरी.
तर हे फॅमिली कोर्ट तुम्हाला नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, अव्यय शब्द, योगी अव्यय, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, गुणवाचक विशेषण, संख्यावाचक विशेषण, सार्वनामिक विशेषण, सकर्मक क्रियापद, अकर्मक क्रियापद, संयुक्त क्रियापद, स्थितीदर्शक, गतिदर्शक, स्थलवाचक, कालवाचक, प्रकाशदर्शक, अनुकरणदर्शक, केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, सगळ्यांचे दहा दहा संदर्भाचे स्पष्टीकरण आणून या फॅमिली कोर्टमध्ये सबमिट करायचे आहे.
हम्म.
जेवण पाहिजे ना?
बघितलं या बायकांना, काही बोललं तर जेवण मध्ये आणतात.
अरे
चला आपण बाहेर खाऊ, पण शिक्षा नका कॅन्सल करू.
चला.
दिवसभर आता लिहत बसा मॅडम.